मी कमेंट्स येण्याची खूप वाट बघत असते, new new comment. Hi guys, तर ब्लॉगला सुरू करण्याआधी मला सांगायचं आहे की चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर आपण भेटूया आपल्या ब्लॉगमध्ये. Hi guys, welcome back to my channel. तर आज आहे ना मी तुमच्यासाठी खूप खास असा विषय घेऊन आली आहे, तो पण मला कमेंट्समधून आलेला आहे, त्यामुळे मला खूप जास्त छान वाटतंय. तर आजचा आपला विषय आहे की L T I माइंडट्रीमध्ये लिव्सच्या काय काय पॉलिसीज आहेत, तर हे सगळं आपण या ब्लॉगमध्ये डिस्कस करणार आहोत. तर फर्स्ट म्हणजे L T I माइंडट्रीमध्ये तेरा प्रकारच्या लीव्ज आहेत, तर खूप सारे प्रकार आहेत, तर त्याच्यातले जे सिलेक्टिव्ह आहेत ना, जे महत्त्वाचे असतात तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर फर्स्ट म्हणजे अर्न लीव्ह आहे, त्यानंतर ॲडव्हान्स लीव्ह आहे आणि या वर्षीपासून म्हणजे जेव्हापासून मर्ज झाले ना तेव्हापासून त्यांनी स्पेशल डे ऑफ म्हणून एक टू डेजचं लीव्ह ॲड केली आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर maternity, paternity, adoption leave, primary caregiver leave अशा खूप साऱ्या प्रकारच्या लीव्ज आहेत. त्यानंतर स्पेशल नीड्स लीव्ह आणि एल एल डब्ल्यू पीसुद्धा अवेलेबल आहे. तर याच्यामध्ये फर्स्ट आपण अर्न लीव्हसोबत जाणार आहोत. तर अर्न लीव्ह आपल्याला वर्षातून वीस भेटणार आहेत, एकदाच भेटत नाहीत त्या, monthly one point six seven असं क्रेडिट होत असतात आपल्या बॅलन्समध्ये. तर पर इयर आपल्याला ट्वेंटी पेड लीव्स भेटणार आहेत. त्यानंतर ॲडव्हान्स लीव्ह आहेत, तर ॲडव्हान्स लीव्सचा काय उपयोग होतो की जेव्हा आपल्या अर्न लीव्ह असतात ना त्या संपतात ना, त्यानंतर आपण ॲडव्हान्स लीव्सचा वापर करू शकतो आणि त्या फक्त पाचच आहेत. तर ह्या पाच फक्त आहेत, ऑप्शनल आहेत त्या, पण आपल्या जर कदाचित संपल्या अर्न लीव्ह तरच आपल्याला त्या यूज करायला मिळतात, नाहीतर त्या आपण यूज नाही करू शकत. त्यानंतर आहे स्पेशल डे ऑफ. तर माझं तर खूप लॉस झाला आहे या स्पेशल डे ऑफमध्ये या ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये, कारण माझा स्वतःचा बड्डे आणि मॅरेज ॲनिव्हर्सरी दोन्ही संडेलाच होतं, त्याच्यामुळे मला ह्या लीव्स भेटलेल्या नाही आहेत. तर या याच्यावरूनच तुम्हाला समजलं असेल की हे दोन दिवस कोणते आहेत. तर हे स्वतःचा बड्डे आणि आपली मॅरेज मॅरेज ॲनिव्हर्सरी या दोनसाठी ही स्पेशल डे डे ऑफची लीव्ह आहे. त्यानंतर आहे सिक लीव्ह. तर सिक लीव्ह आहे ना हे पंधरा कॅलेंडर डेजमध्ये आपल्याला मिळते पर इयर. तर याच्यामध्ये काय आहे की आपण आहे ना वन डे लीव्ह घेऊ शकत नाही, आपल्याला कन्झिक्युटिव्ह थ्री डेज लीव्ह घ्यावी लागते, तरच आपण सिक लीव्ह आहे ना अप्लाय करू शकतो. तर हे झालं सिक लीव्ह. त्यानंतरून मॅटर्निटी लीव्ह. तर स्पेशली मला मॅटर्निटी लीव्हसाठी कमेंट आली होती की याबद्दल आम्हाला इन्फॉर्मेशन शेअर कर म्हणून. तर मी बोल मी असा विचार केला की फक्त मॅटर्निटीचंच सांगण्यापेक्षा मग मी सगळ्या लीव्हबद्दल थोडं थोडं सांगते. तर मॅटर्निटी लीव्ह तर ट्वेंटी सिक्स वीक्स असतात ते म्हणजे कन्फर्मच आहे, प्रत्येक ठिकाणी तेवढीच आहे. पण आपण हे केव्हा घेऊ शकतो जर आपण नवीन जॉईन केलं असेल L T I Mindtree, असा प्रश्न होता तो. तर त्याच्यासाठी अशी कंडिशन आहे की मागच्या एक वर्षामध्ये ॲटलिस्ट तुमचे एटी वर्किंग डेज असले पाहिजेत तरच तुम्हाला ती लीव्ह घेता येते. मग मागच्या पूर्ण मागचं एक वर्ष तुम्हाला काम करावं लागणार आहे की नाही याबद्दल मला थोडासा डाऊट आहे. पण माझा असा अंदाज आहे की एटी पूर्ण डेज जर का तुमचे वर्किंग झाले ना त्यानंतर तुम्ही मॅटर्निटी लीव्ह घेऊ शकता, जरी तुम्ही न्यू जॉईनर असला तरीसुद्धा. तर हे झालं मॅटर्निटी लीव्हचं. आणि सेम म्हणजे जे मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट आहे ना त्याच्यानुसारच इथे पण मॅटर्निटी लीव्ह वर्क करते. त्यानंतरून बाकीच्या पण खूप साऱ्या लीव्स आहेत, पण त्या म्हणजे खूप कमी लोकांना त्या लागत असतात. जर मला याच्यावरती कमेंट्स आल्या म्हणजे paternity leave, adoption leave, primary caregiver leave, तरच मी त्याच्यावरती मग कमेंट्समधून रिप्लाय देईल. त्याच्यानंतर आहे स्पेशल नीड्स लीव्ह. तर ही एक अनपेड लीव्ह आहे आणि ती सहा वर्षामधून एकदाच आपण घेऊ शकतो आणि ती मिनिमम नव्वद दिवसांची असू शकते किंवा एकशे ऐंशी दिवसांची असू शकते. तर हे आणि लास्ट ऑप्शन म्हणजे लीव्ह विदाऊट पे. तर जास्त म्हणजे जास्तीत जास्त ज्या लेडीज असतात ना त्या काय करतात, मॅटर्निटी लीव्ह त्यांची संपते सिक्स मंथची, त्याच्यानंतर त्यांना बेबी केअरसाठी त्यांना गरज असते लीव्सची, तर त्या ठिकाणी त्या स्पेशल नी नीड्स लीव्ह पण यूज करू शकतात, कारण की ते जास्त करून लेडीजसाठीच ॲप्लिकेबल आहे. आणि त्याच्यानंतर जर का ती लीव्ह नको असेल तर आपण लीव्ह विदाऊट पेसुद्धा घेऊ शकतो, पण त्याच्यासाठी अशी कंडिशन आहे की तुमची अर्न लीव्ह ज्या आहेत ना त्या लेस दॅन वन पाहिजे, म्हणजे मायनसमध्ये असल्या पाहिजेत, आणि अवेलेबल जो नील बॅलन्स असतो ना तो पण झिरो असला पाहिजे, म्हणजे पूर्णपणे लीव्ज आपण ज्या घेऊ शकतो ना त्या आपल्याकडे नसायला पाहिजे, तरच आपण एल डब्ल्यू पी अप्लाय करू शकतो. तर हे पूर्ण लीव्सचं स्ट्रक्चर आहे. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील लीव्हबद्दल तर ते मला कमेंट्समधून नक्की विचारा, मी नक्की त्यांची उत्तरं देईल. तर ना ही पूर्ण मी तुम्हाला माहिती दिलेली आहे लीव्सबद्दलची, तर तुम्हाला याच्याबद्दल काही क्वेश्चन्स असतील तर मला कमेंट्समधून नक्की विचारा. आणि त्याचबरोबर हा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हेही मला कमेंट्समधून सांगा. मी कमेंट्स येण्याची खूप वाट बघत असते, न्यू न्यू कमेंट्स. तर हा पूर्ण ब्लॉग तुम्ही पाहिल्याबद्दल thank you आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.